नमस्कार मित्रांनो, आपले Tech and education या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीच्या जाहिराती आल्या आहे त्याला प्राधान्य केव्हापासून देऊ शकणार, तसेच ई डब्ल्यू एस वर्गासाठी दहा टक्के आरक्षण मंजूर झाले, त्यानुसार त्यांच्या फॉर्ममध्ये कसा बदल करायचा व शिक्षक भरतीविषयी इतर महत्त्वाचे अपडेट याविषयीची माहिती देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा व अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट सर्वात पहिले मिळत असतील. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर काही दिवसापूर्वी जाहिराती आल्या होत्या व त्या बघून सर्वच मुलांना खूप निराशा झाली, कारण जागांचा आकडा हा फक्त दहा हजार एक एवढा होता. परंतु शासनाने त्यामध्ये आता दोन हजार जागा वाढवल्या आहेत. साधारणतः जागा या बारा हजार एक झाल्या असून पवित्र पोर्टलवर लवकरच प्राधान्यक्रम देण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी किमान एक ते दोन आठवड्याचा कालावधी लागू शकतो अशी माहिती आयुक्त विशाल सोळंके यांनी दिली आहे. तसेच या दोन हजार जागांमध्ये इंग्रजी माध्यमाच्या एक हजार जागा आहेत. यामध्ये जे काही इंग्रजी माध्यमाचे आरक्षण काढून घेण्यात आले होते त्या मुलांना येथे फायदा होणार आहे, कारण या जागांसाठी फक्त इंग्रजी माध्यमाचाच उमेदवारांना संधी दिली जाणार आहे. त्यामुळे या माध्यमाचे मेरिट कमी लागण्याची शक्यता आहे, कारण अशा माध्यमातून टी ई टी पात्र उत्तीर्ण उमेदवार खूप कमी आहेत. त्यामुळे इंग्रजी माध्यमातून डी एड केलेल्या उमेदवाराला खूप मोठ्या प्रमाणावर संधी मिळणार आहे. तसेच उरलेल्या एक हजार जागा या संस्थेच्या असणार आहेत. यामुळे उमेदवारांना मुलाखतीसाठी खूप कसून मेहनत घ्यावी लागणार आहे. साधारणपणे पाच हजारपेक्षा जास्त जागा या संस्थेच्या असणार आहेत. त्यामध्ये सहा ते आठसाठी वेगळ्या जागा आहेत, तर नऊ ते बारासाठी साधारणपणे तीन हजारच्या आसपास जागा आहेत. त्यामुळे नऊ ते बाराच्या मुलांना खूप मोठ्या प्रमाणावर संधी येथे उपलब्ध होत आहे. अशा मुलांनी लवकरात लवकर मुलाखतीची तयारी करावी, जेणेकरून त्यांना संस्थेवर कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही व आपली निवड योग्यरित्या होऊ शकते. मित्रांनो, पुढील महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे ई डब्ल्यू एसमध्ये फॉर्म कन्व्हर्ट करण्यासंदर्भात शासनाने दहा टक्के आरक्षण लागू केले व त्यानुसार फॉर्म भरण्यासाठी अकरा ते अठरा तारखेदरम्यान मुदत देण्यात आली. यामध्ये ओपन संवर्गातून जे विद्यार्थी येतात तेच विद्यार्थी आपल्या फॉर्ममध्ये बदल करू शकतात. यासाठी काही मर्यादा लागू करण्यात आल्या आहे. त्यामध्ये आठ लाखापर्यंत उत्पन्न असावे, तसेच इतर काही महत्त्वाचे नियम आहेत ते आपण वेबसाईटवर जाऊन शासन नियममध्ये बघू शकतात. त्यानुसार आपण आपल्या फॉर्ममध्ये बदल करावेत. बदल करण्यासाठी आपण पवित्र पोर्टलला व्हिजिट करा, त्यानंतर युजर I D व पासवर्ड टाका. पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन व्हा. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला फक्त ओपनचे ई डब्ल्यू एसमध्ये बदल करता येईल व अन्य माहितीमध्ये कुठल्याही प्रकारे बदल करता येणार नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना ओपनमधून ई डब्ल्यू एसमध्ये बदल करायचा असेल अशाच विद्यार्थ्यांनी लॉग इन करून आपल्या फॉर्ममध्ये बदल करावा व फॉर्म सर्टिफाय करून नवीन प्रिंट काढून घ्यावी. अशा पद्धतीने आपण ई डब्ल्यू एसमध्ये आपला फॉर्म भरू शकतात.
मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा राहतो तो म्हणजे शिक्षक भरती प्रक्रिया केव्हापर्यंत पूर्ण होणार. मित्रांनो, ई डब्ल्यू एस आरक्षणानुसार अकरा ते अठरा तारखेदरम्यान अशा विद्यार्थ्यांना आपल्या संवर्गामध्ये बदल करण्याची मुदत देण्यात आली आहे. त्यानंतर उमेदवारांना प्राधान्यक्रम नोंदवण्यासाठी पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लागू शकतो असे शासनाचे म्हणणे आहे. परंतु आपण घेतलेल्या अनुभवानुसार पवित्र पोर्टलवर विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी दोन महिन्यापेक्षा जास्त कालावधी लागला होता. त्यामुळे साधारणपणे प्राधान्यक्रम भरण्यासाठी एक महिन्याचा कालावधी लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण पवित्र पोर्टलचे सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम अनेक वेळा विद्यार्थ्यांना आला आहे. त्यामुळे प्रथमच ही भरती होत आहे. त्यामुळे नवीन नवीन गोष्टीसुद्धा मुलांना बघायला मिळत आहे व नवीन नवीन प्रॉब्लेमसुद्धा मुलांना येत आहे. ते प्रॉब्लेम सोडवण्यासाठी शासनाला व मुलांना वेळ लागत आहे. त्यामुळे साधारणपणे एक महिन्याचा प्राधान्यक्रम भरण्यासाठी वेळ जाऊ शकतो. त्यानंतर आचारसंहिता असल्यामुळे निवडसूची लावणे यावर बंधन असते. त्यामुळे जोपर्यंत आचारसंहिता संपत नाही तोपर्यंत निवडसूची जाहीर होत नाही. आचारसंहिता संपल्यानंतर निवडसूची जाहीर होईल व त्यानंतरच खाजगी संस्थेच्या मुलाखती होतील. खाजगी संस्थेच्या मुलाखती झाल्यानंतर खाजगी संस्थेची भरती प्रक्रिया ही साधारणपणे जुलै ऑगस्टमध्ये होऊ शकते. तर जिल्हा परिषद, नगरपालिका व महानगरपालिका शाळांची भरती प्रक्रिया ही जूनपर्यंत होण्याची शक्यता आहे. कारण आचारसंहिता ही साधारणपणे तेवीस मेपर्यंत चालणार आहे. तोपर्यंत कुठलीही प्रोसेस पवित्र पोर्टलवर होणार नाही. फक्त प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा आपल्याला उपलब्ध होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच तुमच्या काही शंका असतील त्या देखील सांगा, जेणेकरून त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून एज्युकेशन क्षेत्रातील व शिक्षक भरतीशी रिलेटेड महत्त्वाचे अपडेट आपणापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.